मी कोणताच गुन्हा केला नाही, माझ्याविरुद्ध केलेली केस खोटी आहे, मला या केसमधून डिस्चार्ज करावं अशी विनंती आरोपी हा माननीय न्यायालयाकडे करू शकतो. हो, पण अशी विनंती आरोपी माननीय न्यायालयाकडे कधी करू शकतो? फौजदारी केसमध्ये डिस्चार्ज करणे म्हणजे काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या दखलपात्र गुन्हा घडतो, त्याची फिर्याद दाखल केली जाते. त्या फिर्यादीवरून तपास करून पोलीस माननीय न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल करतात. त्यावेळी चार्ज केला जातो. चार्ज म्हणजे आरोपीविरुद्ध जे गुन्ह्याचे चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे त्यातील गुन्हे आरोपीला मान्य आहेत का असे आरोपीला माननीय न्यायाधीश विचारतात. आरोपीने गुन्हा मान्य केल्यास त्याला शिक्षा दिली जाते. आरोपीने गुन्हा मान्य नाही असे म्हटल्यानंतर केसचे जाबजबाब सुरू होतात. परंतु जेव्हा अशा प्रकारचे चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये दाखल केले जाते त्यावेळी आरोपी हा भारतीय नागरिक सुरक्षा संहितेखाली त्याला केसमधून डिस्चार्ज करावे म्हणजेच निर्दोष मुक्त करावे अशा प्रकारचा अर्ज देऊ शकतो. अशा प्रकारचा अर्ज देताना आरोपीने त्या अर्जामध्ये आरोपी विरुद्ध आलेल्या चार्जशीटमधील त्रुटी, चार्जशीटमध्ये जे गुन्हे व कलमे लिहिलेली आहेत ती कलमे चार्जशीटमधील पुराव्यावरून सिद्ध होत नाहीत, ती कशी सिद्ध होत नाहीत, साक्षी पुराव्यामध्ये सकृतदर्शनी कशी विसंगती आहे, डॉक्टर सर्टिफिकेटमध्ये कशा त्रुटी आहेत किंवा कागदपत्रांमध्ये कोणकोणते दोष आहेत आणि त्यामुळे आरोपीविरुद्ध गुन्हा कसा सिद्ध होत नाही या गोष्टी अर्जामध्ये नमूद करून त्याला केसचे कामकाज चालवण्यापूर्वी डिस्चार्ज करावे म्हणजेच दोषमुक्त करावे असा अर्ज देता येतो. अशा प्रकारचा अर्ज दिल्यानंतर त्यावर सरकारी वकिलांचे म्हणणे घेतले जाते. सरकार पक्ष व आरोपीचा युक्तिवाद ऐकला जातो आणि त्यानंतर माननीय न्यायाधीश साहेब हे त्या आरोपीच्या अर्जावर निर्णय देतात. जर तो अर्ज मंजूर केला तर आरोपीला डिस्चार्ज म्हणजेच दोषमुक्त केले जाते, म्हणजेच निर्दोष मुक्तता केली जाते. आणि जर तो अर्ज फेटाळला तर केसची सुनावणी पुढे चालू होते. आता मुद्दा असा आहे की आरोपीला अशा प्रकारचा अर्ज कधी देता येतो आणि कधी देता येत नाही. ज्यावेळी आरोपी विरुद्ध चार्जशीट दाखल होते व आरोपी विरुद्ध चार्ज ठेवण्यासाठी तारीख नेमली जाते त्यावेळीच आरोपीने त्याला द्यावयाचा असल्यास डिस्चार्जचा अर्ज देऊ शकतो. माननीय न्यायालयाने एकदा आरोपी विरुद्ध चार्ज ठेवला म्हणजेच आरोपीला गुन्हा कबूल आहे किंवा नाही हे विचारले, आरोपीने गुन्हा कबूल नाही म्हणून उत्तर दिले, तसे रेकॉर्ड केले गेले व केस ही सरकार पक्षाच्या पुराव्याच्या सुनावणीसाठी ठेवली तर चार्ज झाल्यानंतर आरोपी हा पुन्हा डिस्चार्ज होऊन मिळण्यासाठीचा अर्ज म्हणजेच त्याला निर्दोष मुक्त करावे असा अर्ज माननीय न्यायालयामध्ये देऊ शकत नाही.
एकदा चार्ज ठेवल्यानंतर माननीय न्यायालय हे फक्त आरोपीविरुद्ध ठेवलेल्या चार्जमध्ये, म्हणजेच आरोपीविरुद्ध जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यामध्ये बदल करू शकतात, वाढवू शकतात, कमी करू शकतात, परंतु आरोपीला डिस्चार्ज करू शकत नाहीत. आरोपीला चार्ज ठेवल्यानंतर पुन्हा डिस्चार्ज करता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने डायरेक्टोरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स विरुद्ध राजकुमार अरोरा व इतर या केसमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये दिलेला आहे. हा न्यायनिर्णय जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे सोळा खालील आहे. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अद्याप अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअर करा.